नमस्कार मित्रांनो, आज आपण माहिती घेऊया मराठा सरदार बांदल घराण्याची. बाजी बांदल आणि रायाजी बांदल. सिद्दी जौहर ने पन्हाळा गडाला घातलेल्या वेढ्यातून निसटून 13 जुलै 1660 रोजी छत्रपती शिवाजी महाराज हे पन्हाळा गडावरून विशाळगडाकडे निघाले. तेव्हा वाटेत गजापूरच्या खिंडीत गनिमाने त्यांना गाठले. महाराज विशाळगडाकडे निघाले आणि खिंडीत गनिमाला रोखून धरण्यासाठी आपले काही मावळे पुढे सरसावले. त्या मावळ्यांचे नेतृत्व करत होते कृष्णाजीराजे नाईक बांदल यांचे चिरंजीव बाजी बांदल व रायाजी बांदल. हे दोघेही भोर तालुक्यातील हिरडस मावळ मधील पिसावरे गावचे. त्यांना त्या भागातील 53 गावची वतनदारी होती. या दोघा भावांनी आपल्या तलवारीच्या जोरावर गनिमाला खिंडीत रोखून धरलं. त्यांच्या सोबतीला होते त्यांचे दिवाण बाजी प्रभू देशपांडे, जे बांदल यांच्याकडे चिटणीस कारकून म्हणून काम करत होते. तसेच त्यांच्या बरोबर गुंजन मावळ, हिरडस मावळ, वेळवंड खोरे आणि रोहिड खोरे मधील इतरही काही मावळे होते. त्यात प्रामुख्याने शिंदे, गव्हाणे, चव्हाण, चोरे, खाटपे, संडे, धुमाळ, जाधव, शेलार, जगदाळे, भेलके, इंगळे, कोंढाळकर आणि इतर काही मावळ्यांचा समावेश होता. बाजी बांदल, रायाजी बांदल आणि त्यांच्या साथीदारांनी महाराज विशाळगडावर पोचेपर्यंत खिंड लढवत ठेवली आणि ती पावन केली. या खिंडीमध्ये बाजी बांदल, रायाजी बांदल, वीर बाजीप्रभू देशपांडे आणि इतर काही मावळे धारातीर्थी पडले. बांदल बंधूंच्या या पराक्रमामुळे नंतर शिवाजी महाराजांनी स्वतः बांदल यांच्या पिसावरे येथील घरी जाऊन त्यांच्या मातोश्री श्रीमती दीपाई बांदल यांचे सांत्वन केले.